नमस्कार, सुप्रभात सगळ्या शेतकरी मित्रांना. राज्यमाता खिल्लार प्रेमी व एच एफ प्रेमी अजित कदम या यूट्यूब चॅनलवरती आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. आपण सध्या मोडनिंब गाय बाजारामध्ये गाय बाजार आपण बघणार आहे. तत्पूर्वी कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. इन्स्टाला राज्यमाता खिल्लार प्रेमीला आपल्याला खिल्लारचे व्हिडिओ आणि अजित कदम याचे प्रेमी याला एच एफचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर बघूया आपण आज बाजारची रेंज काय आहे. तर मित्रांनो, अ, मोडनिंब बाजारमधला अ, ही पहिली दावण असते, जी टॉपची दावण असते. इथं मोठ्या गायी तुम्हाला पाहायला मिळतात, बघू शकता. आणि हा मेन रोड आहे बाजारचा, बाजारच्या मेन रोडला चिटकूनच ही दावण असते. तर आज काय दर राहणार आहे याचा आपण अ, थोडक्यात थोडक्यात माहिती घेणार आहे. तर बघा, इथं मालक आहेत आणि गाईचा व्यवहार चालू आहे. एक कालवड आहे पहिल्या वेताचं, बघा कसं केले कास, एक नंबर. जर कोणाला जवळपास गाई घ्यायच्या असतील तर तुम्ही अ, मोडनिंब बाजारामध्ये येऊ शकता, सोलापूरमधले आणि सांगोला. त्यातले त्यात ही आता वेलेली गाय बघा. काय सांगितलं हिचं?
त्याचं पंच्याऐंशी सांगितलं.
पंच्याऐंशी हजार.
हिचे पाय प्युअर बाकी नाही.
प्युअर आहे,
हं? काय नाही नाही फोड फोड येऊन फुटत्यात असल्या मोठ.
एकदम मऊ कातणीला आहे बघा. शायनिंग बघू शकता कसे.
चमक शायनिंग बघा सगळं.
शी हिचं काय?
हा, तिथे पासष्ट हजार सांगितलं.
पासष्ट हजार. गाई बघून किमती आहे ते बघा.
दुसऱ्या
दुसऱ्या वेताचे आहे. शिंगटी आणि शायनिंग कलर मध्ये फरक आहे, असं नाही की तुम्हाला सगळ्याला रेट सारखा आहे. ती येलेली
गेलेच पंच्याहत्तर सांगितलं.
पंच्याहत्तर हजार. बघा शिरा तुम्हाला दिसते त्या.
दहा दिवस गेला.
तर त्याच्यामुळं एक साठ पासष्ट ऐंशी पंच्याऐंशीच्या आज पण रेंज राहणार आहे. कुठला आदत आहे ती? बर बर. तर त्यांच्याच दावणीतल्या ह्या गाय आहेत त्या. तुम्हाला गाई सगळे एकदम अं, व्यवस्थित रेंजमध्ये साठ पासष्ट सत्तर ऐंशी पंच्याऐंशीच्या आसपास. आता मोठ्या गाई घोडा जर अं, हत्ती तुम्हाला घ्यायचा म्हणलं तर त्या रेंजमध्ये तुम्हाला घ्यायला लागतोय. तर आता ही व्यापार लाईनमधली दावण झाली. आपण आतमध्ये आता शेतकऱ्यांच्या पण थोड्या गाय बघणार आहे. तर तुम्हाला पाठीमागून दाखवतो कशा आहेत बघा, बघू शकता. वेलेली गाय बघा ही. तर आपण आता थोड्या शेतकऱ्यांच्या गाय बघू. बघा ही ही पण व्यापार लाईन मधले रेबीन लावली याचा अर्थ. पण ठेप्याला बघा कसं बसलंय कालवड, पहिल्या वेताचं कालवड आहे. घ्या घे पुढं वडा. दाताला सहा दात वासरू आहे बघा, एकच नंबर. मांडीचे शिरा बिरा कासावरचे स्पष्ट, चार साडामध्ये अंतर. गिरायकावर गिरायक आहे बघा, एकच नंबर ठेपा बसला. काय सांगितलं शेट?
एक लाख दहा हजार. वस्तूच एक नंबर आहे बघा, एकदम शेपमध्ये, अं, शंभर टक्के प्युअर एच एफ मधले आहे. आणि शिरा बघा, कासावरती झूम केला तर तुम्हाला पूर्ण शिरा दिसतेला. चारी सर समान आहे ती. एक दहा कमी जास्त होईल.
होईल की कमी.
नंबर सांगा की.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी एकसष्ट सतरा सत्तेचाळीस.
हा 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 सतरा सत्तेचाळीस.
ए त्याला सोड रे.
जवळपास असला तर नक्की विजिट करा, कारण अशा वस्तू बाजारामध्ये क्वचित येतात. एक नंबर कालवड आहे बघ, सहा दात वासरू आहे, पहिल्या वेताचं.
सहा दात आहे.
किती चालेल कमेंटमध्ये नक्की सांगा.
मामा वासरून या आणि मग मला सांगा. खाली हाती घालून बघा काय ते हलणार कालवड नाही. तो दहा एक दिवस टायमिंग आहे त्याला.
आपल्या कॅ कॅमेऱ्यात बसत नाही एवढं लांबीला हे कालवड मस्त आहे बघा.
तर फुल जातीच आहे.
आणि दुसरं हे तुमचंच आहे, काय सांगितलं त्याचं?
हो बाळू त्याला सोड.
घ्या की. ते दुसऱ्यांदा आहे.
हो हो.
एक number fitness, full udder capacity झाली बघा. दाताला
चार दात आहे.
चार दात, आदत मध्ये येईल तर म्हणायचं पहिल्यांदा.
हो आदत.
हा, दुसरं वेत आहे ना, आता चार दात मध्ये वासरू आहे बघा. एकच नंबर. टॉपच्या दोन्ही अं, गाय इथं आलेल्या आहेत कालवडी म्हणलं तरी चालतंय. चार दात आहे फक्त. अकरा बारा लिटर आरामशीर, बारा बारा तर आरामशीर चालत. चार दात आहे. काय सांगितलं इथं?
हे जे बी एक दहा सांग.
एक दहा, कमी जास्त होईल.
होईल कमी जास्त.
एक नंबर जोडी आहे बघा. ज्यांना गोट्यामध्ये दोन टॉपच्या कालवडी टाकायच्या आहेत त्यांनी घेऊ शकता. बारा बारा प्लस चालणाऱ्या गाय आहेत, त्यामुळं काय विषय नाही. नंबर सांगा परत एकदा.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी एकसष्ट सतरा सत्तेचाळीस.
हा हा एकसष्ट सतरा सत्तेचाळीस. फिरवा
लगेच टाका.
लगेच. नाथखोळा आदतमध्ये येईल तर बघा. दुसऱ्या येताला चौशामध्ये आता यायला झालंय. आणि ही पण बघा पहिल्या वेतात. याला म्हणायची वस्तू आज मोडनिंब बाजारामध्ये आली. पोळ्यानंतरचा पहिला बाजार. ज्यांना कुणाला गोट्यामध्ये गाय टाकायचे टाकू शकता. तर बघा अं, येलेली गाय कशी, किती वेताची आहे? तिसऱ्यांदा. दात जुळल्यास. हा, आता उगवले तर का? किती दूध देईल? बारा लिटर पिळे आहे. ही पण एक नंबर गाय आहे बघा मोडनिंब बाजारातली. चारी सड समान आहे ते.
चारी पाकी समान आहे ती. बारा लिटर अं, चोवीस लिटरच्या बोलीमध्ये. आणि वेल्यामुळं काय झारबीर पडायचं काय टेन्शन नाही, सगळं ओके झालंय. खाली काय?
कालवड आहे.
खाली कालवड आहे. काय सांगितलं?
सांगाय पंच्याण्णव.
पंच्याण्णव हजार. एकदम व्यवस्थित सांगितलं बघा दादाने. कुठलं गाव आपलं? लवडचे बघा. नंबर सांगा हे.
शहाऐंशी पंचवीस
शहाऐंशी पंचवीस झिरो नऊ
सत्तेचाळीस पंचावन्न.
सत्तेचाळीस पंचावन्न. कमी जास्त होईल. अं, गाय खात्रीशीर आहे, बारा बारा पिळलेले आणि सडाला कासालाही काय प्रॉब्लेम नाही, एकदम मस्त आहे. खाली कालवड आहे.
कालवड आहे.
तरी अ, दुसरी म्हणजे जेमतेम आपल्याला अ, गाई एकदम माफक दरामध्ये मिळणारी दुसरी दावण संतोष गाडे यांच्या दावणीतली दावण. तर गाई चांगल्या आहेत आज पण, वेलेल्या आहेत जास्त करून. आता हे पण वेलेले आहे बघा. तर वेलेल्या गाईमध्ये चिक निघतोय का हे तपासून दिलं जातं, बघू शकता.
तुम्हाला दाखवायचंय हो.
चिक आहे का?
नाही, चिक चिक असलं की पिवळा धमक.
चिकातलं खाली वासरू बसलंय बघा. एकदम मोठी हत्तीसारखी गाय आहे. आणि या टोटल चार गाय आहेत बघा. चारी पण फुल फिल आर्डर क्वालिटीची गाय आहे. काय सांगितलं याचं?
सांगा एकदा सांगितलं.
एक दहा. ताजी वेलेली, बारा प्लस चोवीस प्लस चोवीस प्लस गाय चालणार बघा, ताजी वेलेली.
ताजी काल बारा प्लस चोवीस प्लस.
नंबर सांगा की.
एक्क्याण्णव अडुसष्ट तेहतीस पंच्याऐंशी सदोतीस.
एक्क्याण्णव अडुसष्ट तेहतीस पंच्याऐंशी सदतीस. ह्या तुमच्याच आहेत त्या सगळ्या?
हा सगळा आपला.
काय रेंज आहे याची?
सांगायला पंच्याण्णव, कमी जास्त होईल काय ते.
पंच्याण्णव. म्हणजे व्यवस्थित मिळते त्या बघा आपल्याला. आणि अ, दुधाची गॅरंटी
हा, दुधाची फुल गॅरंटी.
आणि सडात पण काय प्रॉब्लेम नाही, त्यामुळं खात्रीशीर गाय संतोष गाडे यांची दावण असते. येऊ शकता. नंबर दिलेला आहे. नंबर सांगा की.
मग एक्क्याण्णव अडुसष्ट तेहतीस पंच्याऐंशी सदोतीस.
हां तेहतीस पंच्याऐंशी सदोतीस. ओके. आणि बाजाराच्या मधोमध असणारी दावण म्हणजे अण्णा ढाणे वस्ताद कुर्डुकर, जिथं तुम्हाला चोवीस कॅरेट सोनं मिळणार, प्युअर शंभर टक्क्यातली भांडी भुंडी गाई तुम्हाला इथं मिळते त्या. आणि ही सगळी कालवड आहे ती बघा, दोन दात. संग्राम एक पहिला रो दाताला चार दात आहे बघा, पहिल्या वेताचं. टाइम आहे अजून थोडं कच्चं आहे. काय अं, दर सांगितलं याचा?
हिचं एकवीस सांगितलं.
एकवीस. हे समोरचा
हिचं एक चाळीस सांगितलं.
एक लाख चाळीस हजार. कारण अं, बारा बारा चोवीस प्लस तर पिळणार. दाताला
चोवीस. ही दोन दात आहे.
दोन दात. समोरचं?